मुंबई गोवा महामार्गावर वाहनं लुटत असल्याचा तो मेसेज खोटा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केले स्पष्टीकरण प्रशासनाच्या वतीने चाकरमान्यांसाठी कोण कोणत्या सुविधा केल्या आहेत याचीही माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आगामी गणेशोत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणावरती कोकणवासी मुंबईकडून कोकणामध्ये येत असतात यासाठी रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे विशेषतः मुंबई गोवा हायवेवरती कोकणवासियांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे ठिकठिकाणी थीक पोलिसांचे फिक्स पॉइंट्स लावण्यात आलेले आहेत पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली थीक आहे ठिकठिकाणी क्रेन्स लावण्यात आलेले आहेत ला की जर कोणती वाहनं जर बंद पडली तर ते तत्काळ बाजूला घेता येतील ती ट्रॅफिक जॅम होणार नाही यासाठी काळजी घेण्यात येत आहे पर्यायी मार्ग जे आहेत तर त्याचे ते त्याचे पण नियोजन करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर यावेळी पहिल्यांदाच आपण ड्रोनचा वापर करणार आहोत ज्या ठिकाणी बॉटलनेक्स आहे ट्रॅफिक जॅमिंगचे पॉइंट्स आहे त्या ठिकाणी ड्रोन टेक्नॉलॉजी पण आपण वापर करत आहोत हे सगळं होत असताना एक समाज माध्यमामध्ये एक मेसेज पण व्हायरल होत आहे की ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोणीतरी दोन लोकांनी एका गाडीला थांबवला आणि लुटण्याचा प्रयत्न केला हा मेसेज वेगवेगळ्या नावानं व्हायरल होत आहे परंतु रायगड जिल्ह्यातल्या कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये अशा पद्धतीची कंप्लेंट प्राप्त नाही काही लोक खोडसळपणे पण पन अशा पद्धतीचे मेसेजेस जे लोकांना घाबरवण्यासाठी व्हायरल करत आहेत त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणारच आहोत परंतु कोकणवासियांना याद्वारे आम्ही आवाहन करतो आणि आश्वस्त करू इच्छितो की आपली काळजी घेण्यासाठी आणि आपला प्रवास सुखकर करण्यासाठी आम्ही सर्व तयारणीशी आम्ही तयारी, तयारी केलेली आहे आपल्याला कोणतीही अशी काही तक्रार असेल किंवा आपल्याला दिक्कत असेल तर आपण आमच्या नियंत्रण कक्षाला वन वन टू या ठिकाणी आपण कॉल द्यावा आम्ही आपल्या सेवेशी तत्पर आहोत त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून यावर्षी दहा ठिकाणी सुविधा केंद्र उभारलेली आहेत की ज्यामध्ये एक त्या ठिकाणी आपण जर थांबला तर त्या ठिकाणी वैद्यकीय पथक आहे पोलीस पथक आहेत त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे टॉयलेट्स आहेत त्याचबरोबर त्या ठिकाणी आपली चहा पाण्याची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे फिडिंग मदर्स आहेत लहान मुलांना सुद्धा त्या ठिकाणी आपल्या थांबता येईल अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे तर यास याचा पण आपण जे एक प्रवासी आहेत आपण लाभ घ्यावा आणि आपल्या प्रवासा दरम्यान कोणतीही आपल्याला अडचण भासल्यास आपण जे पोलीस पॉइंट आहे चौकी आहे त्या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट करावा येणाऱ्या गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि आपला प्रवास सुखकर होऊ धन्यवाद